जे काही निगेटिव्ह रूपी विचार असतील, कृपा करा प्रभू. प्रभू कृपा करा. जे भक्त इथे बसलेले आहेत आणि त्यांच्या घरामध्ये जे सदस्य आहेत यांच्या व त्यांच्या घरातील सदस्यांच्या शरीरामध्ये काही असाध्य रोग आहेत प्रभू, काही शारीरिक आहेत, काही मानसिक आहेत प्रभू. जी काही बाहेरील बाधा आहे ती बाधा इथे येत नाही प्रभू. प्रभू तुम्ही तर भक्तांच्या हृदयामध्ये बसलेले आहे, तुमच्या अगणित शक्ती आहे, उत्पन्न करणारे तुम्हीच आहेत, पालन करणारे तुम्हीच आहेत, संहार करणारे तुम्हीच आहेत. प्रभू कृपा करा, एक शक्ती सोडा आणि घरातील सदस्याच्या शरीरामध्ये प्रवेश करून जी काही बाहेरील बाधा असेल, मानसिक बाधा असेल, ती सर्व इथे खेचून आणण्याची कृपा करा प्रभू. ओ ओ ओ शिव शिव शिव. प्रभू जे सदस्य इथे बसलेले आहेत तुम्ही त्यांच्या हृदयामध्ये बसलेले आहेत, पण घरामध्ये जे सदस्य आहेत प्रभू या भक्तांमध्ये आणि घरातील सदस्यामध्ये प्रभू जी काही घृणा निर्माण झालेली आहे प्रभू यांच्यामध्ये आणि घरातील सदस्यांच्या मनामध्ये जी काही घृणा आहे प्रभू, राग, द्वेष, क्लेश जो काही निर्माण झालेला आहे प्रभू तो सर्व इथे खेचून आणा प्रभू. ओ ओ ओ शिव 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 प्रहार. प्रभू जे भक्त इथे बसलेले आहेत आणि तुम्ही त्यांच्या हृदयामध्ये त्रयमूर्ती रूपाने प्रगट रूपाने बसलेले आहेत, पण प्रभू त्यांच्या घरामध्ये काही वयोवृद्ध व्यक्ती आहे, प्रभू घरामध्ये काही महिला आहे, प्रभू.